महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, घाटकुळ येथील स्काऊट अँड गाईड विभागाच्या वतीने पर्यावरण बचाव व पक्ष्यांसाठी पाण्याची सोय या अनोख्या उपक्रमाचे आयोजन. Vainganga News Live Network, Pombhurna. Mahatma Jyotiba Phule Vidyalaya, Ghatkul येथील स्काऊट अँड गाईड विभागाच्या वतीने पर्यावरण बचाव व पक्ष्यांसाठी पाण्याची सोय या अनोख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. वाढत्या उष्णतेमुळे निर्माण होणाऱ्या अडचणींचा सामना करण्यासाठी आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक PS Nimsarkar होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी मातीच्या परंड्यांमध्ये स्वच्छ पाण्याची सोय करून पक्ष्यांसाठी जीवनदायी आधार निर्माण केला. या कार्यक्रमात सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच स्काऊट अँड गाईडचे विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. शाळेच्या परिसरात आणि सभोवतालच्या भागात ठेवलेल्या परंड्यांमुळे अनेक पक्ष्यांना दिलासा मिळत आहे. विद्यार्थ्यांनी घोषवाक्यांच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. मुख्याध्यापक निमसरकार यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत सांगितले की सजीव सृष्टीचे संरक्षण ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांनी पुढाकार घेत निसर्गप्रेमाचे उत्तम उदाहरण घडवले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन व संचालन स्काऊट गाईड विभाग प्रमुख KD Thackeray यांनी केले. हा उपक्रम परिसरात सर्वत्र कौतुकास्पद दरला असून पर्यावरण संवर्धनासाठी महात्मा ज्योतिबा फुल्याचा पुढाकार इतर शाळांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.